महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्यासमोर विविध कथा घेऊन येत आहे. त्यापैकीच ही एक कैकयी. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी विविध कथा सांगत असताना मध्येच रामायणातील स्त्री पात्र कसे हा प्रश्न आपल्या मनात नक्कीच आला असणार, होय ना? त्याचं कारण असं आहे की वनपर्वात युधिष्ठिर स्वतःच्या दुर्भाग्याबद्दल विलाप करतो. त्यावेळी त्याची समजूत काढण्यासाठी मार्कंडेय ऋषींनी त्याला रामकथा ऐकवली. ही रामकथा सांगत असताना या कथेत साहजिकच सीता, कैकयी, तारा आणि मंदोदरी या चार स्त्रियांचा प्रामुख्यानं उल्लेख आढळतो. तो असा: कैकेयी. इक्ष्वाकू कुळातील अजपुत्र दशरथाला तीन राण्या होत्या, कौशल्या, कैकेयी व सुमित्रा. कैकेयी अत्यंत देखणी व युद्धविशारद असल्यामुळे दशरथाला विशेष प्रिय होती. दशरथाला कौसल्येपासून राम, कैकेयीपासून भरत व सुमित्रेपासून लक्ष्मण व शत्रुघ्न असे चार पुत्र झाले. ज्येष्ठ पुत्र राम सर्वात बुद्धिमान, मोठा धनुर्धारी, मनोहर रूपाचा व सुंदर स्वभावाचा, तसेच मधुभाषी असल्यामुळे प्रजेला अत्यंत प्रिय होता. राजालाही त्याच्याबद्दल विशेष ममत्व वाटत असे. राजाचे वय झाल्याने त्याने रामास राज्याभिषेक करण्याचे ठरविले. केकय राजकुमारी कैकयीबरोबर तिची काळजी घेण्याकरिता तिची लहानपणीची दाई मंथरा तिच्या विवाहानंतर अयोध्येतच राहत होती. तिने ही बातमी ऐकली. ती कैकेयीला म्हणाली, हे कैकयी, आज राजाने तुझ्या दुर्भाग्याची घोषणा केली आहे. हे खोटे भाग्य असलेल्या राणी, त्यापेक्षा तुला क्रुद्ध झालेल्या नागाने दंश केला असता तर अधिक बरे झाले असते. महाराणी कौशल्येचे भाग्य निश्चितच चांगले आहे, कारण तिच्या पुत्राला राज्याभिषेक होतो आहे. तुला हे सौभाग्य कुठून मिळणार? तुझा पुत्र राज्याचा अधिकारीच नाही. मंथरेचे हे भाषण ऐकून नाजूक कटिप्रदेश असलेली देवी कैकेयी सर्व अलंकारांनी नटून थटून दशरथास भेटण्यास गेली व अत्यंत मधाळ स्वरात त्याला म्हणाली, प्रतिज्ञा खरी करणाऱ्या हे महाराजा, आपण पूर्वी जो मी तुझे मनोरथ पूर्ण करेन असा वर दिला होता तो पूर्ण करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. तो पूर्ण करा व ऋणमुक्त व्हा. हे ऐकून आधीच खुशीत असलेला दशरथ अगदी आनंदित होऊन म्हणाला, हे प्रिये, तू तुला हवे ते माग, ते तुझे झालेच समज. माझ्या सर्व संपत्तीवर तुझा अधिकार आहे. तेव्हा तू त्वरित तुझ्या मनात काय आहे ते माग, उशीर करू नकोस. राजाचे वचन जाणून व त्याला सर्व प्रकारे वचनबद्ध करून स्वतःचे सामर्थ्य यथायोग्य जाणून ती मधुर स्वरात म्हणाली, आपण जी राज्याभिषेकाची तयारी चालविली आहे ती भरताला प्राप्त व्हावी व रामाने 14 वर्षे वनात जावे. हे ऐकून दशरथावर जणू वज्राघातच झाला. तो स्तंभित होऊन तिच्याकडे बघू लागला. तो काहीच बोलू शकला नाही. हळूहळू कैकेयीच्या मागण्यांची बातमी राजवाड्याभर पसरली. रामाच्या कानावर घडलेला प्रकार पडल्यानंतर त्याने स्वतःहून वनाचे प्रस्थान ठेवले. तो वनात जातो आहे हे कळल्यानंतर विदेह राजकुमारी जनकात्मजा सीतेने त्याचे अनुसरण केले व त्याचा केवळ बहिश्चर प्राण असलेला बंधू लक्ष्मणही त्याच्याबरोबर वनात जायला निघाला. राम वनात गेल्यानंतर शोकग्रस्त होऊन दशरथाने शरीरत्याग केला. त्यानंतर मातुलगृही गेलेल्या भरताला कैकयीने बोलावून घेतले. भरत आल्यानंतर ती त्याला म्हणाली, हे पुत्रा, तुझे पिता महाराज दशरथ स्वर्गवासी झाले आहेत व राम लक्ष्मणासह वनात निघून गेलेला आहे. तेव्हा ते राज्य सर्वार्थाने सुखद आणि निष्कन्टक झाले आहे. तू त्याचा स्वीकार कर. मातेचे हे वचन ऐकून भरत विलक्षण संतापला. तो म्हणाला, हे कुळाला कलंक लावणाऱ्या माते, तू धनाच्या लोभात पडून अत्यंत क्रूर कार्य केले आहेस. तू प्रत्यक्ष पतीची हत्या केलीस आणि या कुळाचा नाश केलास. माझ्या माथ्यावर कलंकाचा टिळा लावून तू तुझे मनोरथ पूर्ण करून घेणार आहेस काय?
असे बोलून तो जोरजोराने रडू लागला. त्याला स्वतःचा शोक आवरेना. नंतर त्याने सर्व प्रजाजन व मंत्री यांच्यासमोर स्वतःचा मनोदय प्रकट केला. सर्व मातांना समवेत घेऊन तो वनात निघाला. भरताची रामाशी चित्रकूट पर्वतावर भेट तर झाली, परंतु रामाने 14 वर्ष संपल्याशिवाय अयोध्येत येण्यास स्पष्ट शब्दात नकार दिला. तेव्हा भरत नंदीग्रामात सिंहासनावर रामाच्या पादुका ठेवून राज्यशकट हाकू लागला. एक विश्वस्त म्हणून राज्यकारभार बघण्याचा त्याने निश्चय केला. सर्व सुखोपभोग त्यागून तो वनवासी असल्यासारखा राहू लागला. रावणाचा वध करून राम 14 वर्षांनी अयोध्येत परतेपर्यंत त्याने तेथे पाऊलही टाकले नाही. मंथरेचे वागणे वरवर दुष्ट प्रवृत्तीचे वाटले तरी नीट विचार केल्यास ते तसे नाही हे लक्षात येते. ती दुष्ट नाही तर स्वार्थी आहे. कैकयीला तिने लहानपणापासून वाढविले असल्यामुळे तिच्या हितासंबंधीची जपणूक करणे तिला परमकर्तव्य वाटते व त्या भावनेतूनच ती वागली आहे. महाभारतकार म्हणतात की रामाचे वनात जाणे ही काळाची गरज होती व ब्रह्मदेवाची तशी इच्छा होती. या इच्छापूर्तीसाठी त्याने दुंदुभी नामक गंधर्वीला मंथरेचा जन्म दिला व तिने देवांचे इष्ट करावे असे सांगितले. त्यामुळे ती तशी मुद्दाम वागली. मनुष्य स्वभाव बघून तिचे वागणे तिच्यापुरते तरी योग्य होते असे वाटते. त्याचे समर्थन करण्याची तशी आवश्यकता नाही. बहुपत्निकत्व जेव्हा समाजात असते तेव्हा नेहमीच गृहकलह वाढतो. प्रत्येक माता डोळ्यात तेल घालून आपल्या अपत्याचा उत्कर्ष कसा होईल हेच बघत असते. त्यातूनच सवतीचे बाळ आणि जीवाला काळ अशा म्हणीचा उद्भव होतो. षडरिपूंमधील एक असे मत्सराचे स्थान आहे. त्यामुळे मत्सरग्रस्त होऊन कैकेयीने जे पाऊल उचलले ते मानवी भावनांना धरूनच आहे. ती पट्टराणी होती व भविष्यकाळात राजमाता होण्याची आकांक्षा धरणे यात गैर काय आहे? फक्त दूरदृष्टीचा अभाव.
माणसाची योग्य पारख किंवा स्वतःच्या अपत्याच्या स्वभावाची पुरेशी ओळख नसल्यामुळे कैकेयीने केलेले हे धाडस तिच्या अंगलट आले. वैधव्याचे जिणे तर जगावेच लागले, परंतु पुत्राचा तिरस्कारही सहन करावा लागला. युगानुयुगे रामाला वनवासाला पाठवणारी कृत्या असे खलनायिकेचे स्थान लाभले. इतके की त्यानंतर कुणीही स्वतःच्या मुलीचे नाव कैकयी किंवा मंथरा ठेवलेले नाही. महाभारतातील स्त्री विश्व. लेखिका डॉ. नीलिमा निशाणदार. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.